चावली. हा काय बघा साईज, साईज बघा मित्रांनो, जबरदस्त साईज भेटली. आणि विजय आलं,
But I am sure S T F ने उस एरिया का डंप डाटा जरूर निकाला होगा। इस खबर के उसका जुगाड़ मैं कर लूँ।
कारण भरपूर टाइम झाला.
सर, एक फील्ड और मिली है।
तो येणार होता पण आत्ता भरपूर टाइम झाला, कमीत कमी दहा वाजून गेले.
रिंग मिसिंग केस की सस्पेक्ट लिस्ट में एक सस्पेक्ट ऐसी है जिसकी मौसी।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चाललोय भरपूर दिवसांनी परत एकदा कॅम्पिंगसाठी आणि आपल्यासोबत असणारा जय आहे, इकडे निखिल आहे. तर मजा येणार आहे. दोघं पण आहे ना पहिल्या व्हिडिओमध्ये होते, म्हणजे तीन चार व्हिडिओमध्ये तरी असतील. तर आपण इथून आहे ना नदीमध्ये जाणार आहोत आणि आत्ता म्हणजे तीन चार दिवस पाऊस नाही पडत आणि नदीचा पाणी आहे ना पूर्ण कमी झाला आहे. तर नदीचा पाणी कमी झालं आहे म्हणजे कसं माहिती आहे, रात्री चालणं पण पडतो भरपूर, त्याच्यामुळे चिंबोऱ्या वगैरे भेटत नाही. तर आता ही टेक्निक आहे ना आपल्याला चिंबोऱ्या पकडण्याची, ती वेगळी आहे. ती म्हणजे दगडाखाली हात घालून, म्हणजे रिस्की काम आहे एकदम, भरपूर रिस्की. दगडाखालून हात घालून आपल्याला चिंबोऱ्या पकडायच्या आहेत, तेच आपल्याला मस्तपैकी बनवायचे आहेत. तर आपण गावापासूनच सुरुवात करू, इथून निघूया पटापट. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल.
आमच्या पोऱ्याला बेस नाही लग्न व्हायचं आमच्या पोऱ्याचा.
तर चला जाऊया पटापट.
त्या त्या पोरीचं रणतोला झाला त्या तारा सुधारचे बाहेरच नाही लावली का?
चला आपल्या जागेवरती आज आपण इथं टेंट लावणार आहोत मस्त. तर लावून घेऊ पटापट, कारण ऊन आहे ना तोपर्यंत आपल्याला ते खेकडे पकडायला मजा वाटेल. जर ऊन खाली गेला तर मग कशी माहिती आहे थंडी वगैरे लागेल. त्याच्या अगोदर आपण इथं टेंट लावू आणि पटापट जाऊ खेकडे पकडायला, कारण हे खेकडे पकडायचे असतील तर भरपूर मेहनत लागते आणि भरपूर रिस्की काम असतं हा रापून खेकडे पकडण्याचा. तर जाऊया, काय टेक्निक आहे, काय पद्धत आहे ती नक्की तुम्ही बघा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला पटापट टेंट लावून घेऊ पहिला.
आगे आगे
धारा आले धारा. असा दुनतो का कापड राख्याचा?
हा
कापड का दुनतो?
दोन तो प्लेन नाही ना, त्याला खेचला नाही बरोबर. पण त्याला खेचतो का?
ह्या पण खुर्च्या पण आतमध्ये टाकायचे.
हा तो बाहेर ठेव.
हा एक होतं का? आयला सीन बघा वाटतो रे बहिणी, असं वाटतं खरोखर आकाश. जेवलो नाही मी. नाही रे का जेव.
हा उन्हातच नेमका लावलाय
हा काय
आहे ना. कपडे वगैरे घेऊन आलाय, मस्तपैकी सुरुवात करू रापायला. वाजले भरपूर, तर पटापट पहिला जाऊ नदीमध्ये. बघा इकडे नदी आहे, ह्याच्यामधून आज सुरुवात करू आपण पटापट. पाणी पण मस्त कमी झालाय.
हा हे बघ दगड वापो
हे नको आता नको, खालना चल येऊ, खालना वरती येऊ, खालच्या साईडून वरती येऊ.
मस्त आहे.
नको ये. हा पाणी गार एकदम या दगडी खालून. आणि आपला कॅमेरामन असणार आज निखिल. जर
त्याला कापूरा लागला.
आय तुझे
काय एवढे काय
हाय म्हणजे पहिली बोणी झाली. चालू नको, चालू नको. बोणी झाली आपली.
अबे धोबी आहे ना.
मोठी असेल ह्यात असं नको, ह्यात असं गॅरंटी.
हा
हाय बिल पडला. हाय बारीक आहे
मस्त आहे,
या घ्यासारखी आहे बोलतोय, बघूया. चावली.
मस्त आहे.
हा हे बघा साईज, साईज बघा मित्रांनो, जबरदस्त साईज भेटली. आणि विजय मामा आलं इकडे, आमचा मामा आलं. काय बोलतो, काय घेऊन आलं?
काय नाही, काम करायला जरा.
काम करायला. कशी वाटली चिमोरीची साईज? जबरदस्त साईज भेटली एकदम.
इकडं रापाय पाहिजे.
के कशी वाटली? एक नंबर. तर ती दगड रापू आपण पहिली.
इकडे इथे निघाली ना हा असू शकतो. हा मग असं घातला.
इकडे वरती असेल ना चिंबोरी,
हा
इकडे वर वर
सावली इकडं. काय बारीक
बारीक आहे ना, इकडे वरती असेल ना,
तिथे आहे ते सावली माहिती, सावली माहिती. तू वरती बसलेली रे आकडे तेवढं हात घाल रे खाली ये.
नाही हो खाली इथे दगडी आहे. ही बघ, ही बघ इथं आहे, मोठी आहे हो.
अरे बिना निघाली
ते बघा इथे एक मित्रांनो लागले, चांगली साईज आहे.
काय?
तुम्ही आपल्या नको दाखवू एक साईडला आहे, तू दुसरा बिल बघ, तू बिल बघ.
हा अरे एक साईडला चिंबोर आहे तो चावून गेली माझे.
बारीक आहे, हाय घ्यासारखी आहे. हा हे बघा मस्त साईज भेटली परत, म्हणजे आपल्या तिसरी चिमोरी जबरदस्त साईज.
मस्त आहे रे. अच्छा
आणि असे जर रापायचे असेल तर भरपूर रिस्की असतो, कारण आतमध्ये दिवड वगैरे आणखीन साप वगैरे दगडी खाली राहतो.
अकडे हिला
तर असे रापायचे असेल तर भरपूर मेहनत आणि भरपूर रिस्की काम आहे, म्हणजे भरपूर सावध हात घालायला लागतो. तर बघा ही तिसरी चिमोरी आहे आपली. हा म्हणजे चिमोरी असते दरवर्षी असते. हा हे चिमोरी असते.
नाही माझी गडातली असली तर बघ दगड्या पडल्या ना बघ.
हा बारीक आहे, एवढी पण मोठी नाही, पण हाय घ्यासारखी आहे. हे बघा,
बारीक आहे बारा.
म्हणजे आपल्या चौथी चिंबोरी भेटली, ती पण मस्त भेटली बघा. चला जाऊया पटापट आपल्या टेंट जवळ, कारण संध्याकाळ होत चालले आणि कालोख व्हायचं. आता आपण टेंट जवळ पोचू. चिंबोऱ्या बारा चिंबोऱ्या बाऱ्यापैकी भेटल्यात, म्हणजे आपल्या पुरत्या भेटल्यात, तिघांपुरत्या. कारण अजून जरा आपल्या असत्या दगडी तर भेटल्या असत्या चिंबोऱ्या, कारण आपल्यालाच टाइम झाला भरपूर. तर बऱ्यापैकी भेटल्या त्या बघा, चार पाच आहेत काहीतरी. आणि कपडे वगैरे चेंज केले आणि निखिलला अचानक फोन आला, म्हणजे त्याला खाली जायचा होता, त्याला मम्मीला घेऊन. तर तो निखिल गेला इथून आणि आपण दोघेच राहिलोय. मस्त कपडे वगैरे पटापट चेंज केले. तर बघूया आपल्याला जेवढे खेकडे भेटले ते मस्त की बनवूया नाही जय
हम्म. दगडी पाहिजे ना काकाला?
ना.
मग
तो लावतो मी, चलो का. काटे वगैरे आहेत ना करवंदीचे वगैरे, ते पटापट पेटतात. हे बघा, हे काटे पूर्ण सुकलेले काटे आहेत, हे पटापट पेटतील.
काढू आपण मस्त की भाजू त्याला खेकडा. कुठे गेला जबरदस्त. तर इकडे मस्त आपण खेकडी भाजत ठेवले, कारण ही भाजून खाण्यात एक वेगळी मजा असते नाही?
हो.
ओके, ते बघा आंगडा आहे ना, खेकडीचा आंगडा आहे ना एकदम परफेक्ट शिजला आहे. इकडे बघा गरम गरम एकदम आंगडे खायला. हा बघा पूर्ण शिजून मोकळा झालाय बघा, आंगडा आहे ना पूर्ण शिजला आहे बघा, भरलेला आहे रे,
हो.
परफेक्ट भरलाय बघा इकडं. तो मस्त लॉलीपॉप. ते बघा मस्त आहे ना आंगडा पूर्ण भरलेला आहे. ते ह्यातला काय
हा हा.
टेस्ट करून जबरदस्त ना, कारण ह्या ह्या टायमात त्यांना चिंबोरे चांगले भरलेले असतात. एकच खेकडी मोडली, भारी वाटतं एकदम. बघा नुसता मांस आहे.
लोमे जाऊ झोपू आहे जेवले.
फायनल मित्र तर फायनली मित्रांनो झोपूया. निखिल काय येणार नाही आता असं वाटत नाही ना, कारण भरपूर टाइम झाला.
I'll use my source. उसका जुगाड़ मैं कर लूंगा। सर, एक लीड और मिली है।
तो येणार होता पण आत्ता भरपूर टाइम झाला, कमीत कमी दहा वाजून गेले.
अरविंद मिसिंग केस की सस्पेक्ट लिस्ट में एक सस्पेक्ट ऐसी है जिसकी मौसी पहाड़गंज में रहती है, तो न्यू दिल्ली रेलवे स्टेशन के काफी पास में है।
आणि इकडे आपण मस्त बघतोय serial बघतोय, म्हणजे काय crime patrol, crime patrol.
I know. Kamla. Yes sir. मैं काफी बातचीत हो रही थी।
झोप पण यायला लागली, कारण पाण्यामध्ये भिजलो ना तर झोप लवकर येते.
तो अरविंद जैसे मनी लेंडर ने कमला जैसी एस्कॉर्ट को पच्चीस लाख का लोन दे दिया।
झोपूया असंच आपण सिरियल वगैरे बघत वगैरे.
तुझ जैसे बहुत से लवर्स को ना कंधा दिया अपना।
मित्रांनो झोपूया, भरपूर टाइम पण झालाय.